नमस्कार मित्रांनो, आज आपण या ठिकाणी बीडवरून फिरून आलेलो आहोत आणि बीडवरून फिरून आलेल्याचं सांगण्याचं कारण एकच आहे. आपण आता 2 ते 3 दिवस झाला आता बीडला सध्या पेपर चालू असल्यामुळं चक्रा आहेत आणि बीडला चक्रा चालू असताना ऊन, वारा, पाऊस ह्याच्यापासून रक्षण करण्यासाठी हे हेल्मेट एक उत्तम पर्याय आहे. आणि मी कंटिन्यू या ठिकाणी बीडला जायचं असल्यानंतर आता हेल्मेट नेत आहे. तरी माझं म्हणणं एकच आहे, सर्व मित्र कंपनींनी हेल्मेटचा जास्तीत जास्त वापर करावा. हेल्मेट न वापरल्यामुळं आज आमचे शेजारी आमचे मार्गदर्शक भागवतराव कादे यांचं एक महिन्यापूर्वी ॲक्सिडेंट झाला होता आणि त्यांच्या थोडं डोक्याला मार लागल्यामुळे त्यांना एक महिनाभर संभाजीनगर या ठिकाणी ओरियन सिटी केअर हॉस्पिटलला ॲडमिट राहावं लागले. आणि हेल्मेट जर असतं तर त्यांना काहीच झालं नसतं. त्याच्यामुळे हेल्मेट हे सर्वांनी वापरायचं आहे, एवढीच माझी विनंती आहे. धन्यवाद.